आपण आत्ता उभा आहोत ते अ, देवळाली कॅम्प परिसरातील एका घराजवळ. येण्याचा उद्देश असा आहे, या घरामध्ये मंगलाताई एक महिला आणि त्यांचा मित्र झाला आहे मुंगूस. मुंगूस आणि मंगलाताई यांची ही अनोखी कहाणी आपण या व्हिडिओत बघणार आहोत.
मंगला घाडगे.
अच्छा, तुम्ही ते भगूरमध्ये राहतात ना?
हो.
तर तुम्ही काय करताय आता, काय बनवत आहे?
हे मी ऑमलेट बनवतेय, पण माझ्याकडे एक मुंगूस आहे तर रोज त्याच्यासाठी.
हां. अच्छा, मुंगसासाठी बनवत आहे.
हो, त्याला ऑमलेट आवडतं ना खूप.
आणि किती मुंगूस येतात?
दोन येतात रोज, तर एक येतच, कधी कधी दोन येतात.
हां. अच्छा, काही नाव बी ठेवलं का मुंगसाचं काही?
हो, ठेवलंय ना, मंगेश नाव आहे त्याचं.
काय? मंगेश.
हो.
मंगेश रोज किती खातो अंडे?
दोन खातो.
दोन.
हो, एक ऑमलेट दोन अंड्यांचं बॉईल केलेलं असेल तर मग अजून एक्स्ट्रा खातो.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
आणि केव्हापासून येतं ते तुमच्याकडे?
तीन महिने झाले त्याला.
तीन महिन्यापासून तुमच्याकडे राहतो आहे.
हो.
दोघं येत आहे.
हो.
आणि तुम्ही तुमचं माहेर कोणचं?
माझं माहेरी भगूर.
भगूरच आहे का?
हो.
मग तुम्हाला पहिले लहानपणापासून आवड आहे प्र प्राण्यांची का आत्तापासूनच काय?
हो, आवड होते ना अगोदर पण, म्हणजे आमच्या वडिलांची खूप शेती वगैरे होते, गाई म्हशी असायच्या, कुत्री असायची, बकऱ्या वगैरे असायचे.
हां. हं.
त्यामुळे ते खूप आवडते. बकऱ्या वगैरे आमच्या अंथरुणामध्येच असे त्यांचे पिल्लं वगैरे रात्री झोपायचे.
हां.
असे आमच्या जवळ बसायचे, मांडीवर बसायचे. कुत्री वगैरे खूप असायची अगोदरपासून.
अच्छा. हां.
मग आम्हाला प्राण्यांची फार आवड आहे.
अच्छा, तुमच्या घरात कोणकोणते प्राणी आहेत का इथे?
हो. हो.
कोणकोणते प्राणी घरामध्ये तुमच्या?
आमच्याकडे आता मांजर आहे, कुत्रे खूप जास्त होते, पण ते गेलेत ना.
हां. हां.
इथे वाघ पण आहे, त्याच्यामुळे त्यांना जरा वाघाची भीती आहे.
हां. हां.
हम्म. ए हो, खूप वेळ.
तुम्हाला दिसलाय का बिबट्या? दिसला इकडे? दिसले तुम्हाला?
हो. इथे बाहेर आमच्या घराच्या बाहेर झाड आहे, तिथेच बसलेला होता. एकदा आम्ही वॉकला गेलो होतो, माझी दोन मुलं आणि आम्ही, मिस्टर आणि मी.
हां. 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 हां.
तो झाडावरती बसलेला होता. आम्ही तिकडनं आलो, त्याने आमच्या पुढे उडी मारली आणि वाघ होता तो, बिबट्या नाही.
हां. अच्छा.
मग आम्ही थोडंसं घाबरलो, पण आरडाओरडा केला खूप.
हं.
मग तो निघून गेला.
पण अगदी आमच्या समोर असं उडी मारून पण अगदी आमच्या समोर असं उडी मारून बघत होता आमच्याकडे तो. आणि असं रस्त्याने येताना गाडीवरनं खूप वेळा दिसतो, गाडीच्या समोरून उडी मारून गेला, आमच्या समोरनं रस्ता क्रॉस करून गेला, अंगणात येऊन गेला.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हं, याच्या पहिले अगोदर अशीच एक कुत्री बाहेरनं आलेली होती.
हं.
तिला पण अ, तो आमच्या समोर घेऊन गेलेला. आम्ही खूप ओरडला, पण तो घेऊन गेला ना, मग ते खूप वाईट वाटतं असं प्राण्यांना जीव पण लावतो आपण आणि असं झालं का.
हं, हं. हं, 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 हं.
माझ्या मुलांना पण खूप आवड आहे प्राण्यांची.
अच्छा.
हं.
जखमी प्राण्यांना पण तुम्ही अशी मदत करतात का अशी काही?
हो, असं करतो ना रस्त्यावर कोणी आजारी वगैरे.
कुत्रे.
आता पण माझं शॉप आहे ना, तिथं असे कुत्रे खूप येतात. मी त्यांना डेली एक बिस्किटचं पॅकेट माझं कुत्र्यांसाठी असते आणि त्याच्यानंतर त्यांना असं आजारी वगैरे झाले ना, मी गोळ्या आणून ठेवलेल्या आहे.
हं. अच्छा.
पेढा आणते आणि त्या पेढ्यामध्ये त्यांना गोळी देते. जशी जखम झालेली, कोणाला व्हॉमिटिंग वगैरे होता.
अच्छा. हां, हां. हां, हां.
ते रस्त्यात कधी गाय वगैरे आजारी असली तर मी स्वतः आम्ही इलाज करतो आणि नाही झालं तर मग आम्ही तिथं वे वन विभागाला कळवतो, ते लोकं येऊन करतात त्यांचा विलाज.
हां. हां. अच्छा, अच्छा. अरे वाह!
हां, आमच्याकडनं शक्य नाही झालं तर किंवा इथे ते महाराज बिरमानी ते खूप चांगले आहे मुक्या प्राण्यांसाठी.
हं. हां.
मग त्यांना सांगितलं तरी ते खूप अ, म्हणजे मदत करतात, की ठीक आहे गाय आजारी आहे, काही कुत्रे आजारी आहे, तर मग त्यांच्यासाठी ते
हं.
हॉस्पिटल वगैरे करतात.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हं. पासून आम्ही सर्व कुत्र्यांना खायला देतो असं.
बरं, बरं.
आवडच आहे. पहिले मी घरात पॅकेट आणून ठेवायची बिस्किटचे कुत्र्यांसाठी आणि मी राशनचे गहू घेते ना, त्याच्या पोळ्या करतो आम्ही सकाळी दहा, संध्याकाळी दहा कुत्र्यांसाठी.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
कारण अगोदर इथं खूप कुत्री यायची, दहा ते बारा यायची.
हां, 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 हां.
आणि माझं शॉप झालं ना, मग ते घरी नाही येत. शॉपवर येतात ना, मग आता मी त्यांना तिकडे बिस्किट देते.
शॉपमध्ये. कसलं शॉप आहे तुमचं?
आमचं किराणा शॉप आहे, जनरल स्टोअर्स आहे.
अच्छा, अच्छा.
हो.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई.
फक्त मंगलाताईच नाही, त्यांच्या दोन मुली आहे, मुलगा आहे, पती आहेत. हे सर्व फॅमिली जी आहे ना, ही पूर्ण फॅमिली ही सगळी पक्षीमित्र, प्राणीमित्र आहेत. ते राखी पौर्णिमा असं सण असेल, विविध सण असतील, ते सर्व त्यांच्या वन्य त्यांच्या प्राण्यांबरोबर, मुख्य प्राण्यांबरोबर साजरी करतात. कुठे एखादा प्राणी जखमी झालेला असेल, गाय जखमी असेल, कुत्रा असेल, ते स्वतः जाऊन त्यांना वाचवायचा प्रयत्न करतात. इतकं मोठं काम करणाऱ्या या मंगलाताई, त्यांचा परिवार यांची.